हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सगळे? मी पुष्पा तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये. तर थंबनेलवरून तुम्हाला लक्षात आलंच असेल की मी किचनसाठी एक नवीन वस्तू ऑर्डर केलेली होती. तर ती आहे आपला जो मसाल्याचा डब्बा आहे तो मी नवीन ऑर्डर केला होता, ॲमेझॉनवरूनच ऑर्डर केलेला आहे. तर म्हटलं जुन्या डब्याचा कसा तरी यूज करावा, तो असाच तर आपण काही टाकून देत नाही आणि खूप चांगला होता माझा, स्टीलचा होता. तर म्हटलं त्याचा रियूज करावा. तर म्हटलं याच्यामध्ये आपले जे रांगोळीचे कलर्स आहेत ते ठेवू शकतो, म्हणजे जेव्हा आपण जो कलर लागेल तो एकाच ठिकाणी आपल्याला भेटेल, म्हणून हा मी आता रांगोळीसाठी वापरलेला आहे. तर हा मी आता पहिले रिफिल करून घेते आणि त्यानंतर तुम्हाला माझा नवीन जो मसाल्याचा डब्बा आहे तो दाखवते. तर जेव्हा पण मला काही नवीन वस्तू घ्यायची असेल ना, तर मी पहिले विचार करते जी जुनी गोष्ट आहे ती कुठेतरी यूज होती आहे का, मगच मी ऑर्डर करते, नाहीतर मग मी विचार करत नाही त्या गोष्टी नवीन घेण्याचा. तर हा आहे माझा नवीन मसाल्याचा डब्बा. तर हा आहे पितळेचा आणि मी खूप सर्च केलं, म्हणजे खूप बघत होते मसाल्याचा डब्बा घेण्यासाठी. तर आधी पण एक माझ्याकडे लाकडी मसाल्याचा डब्बा आहे, तर आपले जे खडा मसाले आहेत ना त्याच्यासाठी मी तो यूज करते. तर हा जर तुम्ही बघितलात ना तर हा पितळेचा आहे आणि याच्यावरची जी डिझाईन आहे तुम्ही बघू शकता, त्याच्या झाकणावरती एवढी छान गोल डिझाईन आहे. आणि तर मी खूप विचार करून आणि खूप प्राईज वगैरे चेक करून हा डबा ऑर्डर केला होता. तर तुम्ही बघू शकता ह्याची जी फिनिशिंग आहे ना ती इतकी छान वाटत होती आणि वजन देखील होतं याचं. तर ह्याच्या ज्या वाट्या आहेत त्या मी तुम्हाला आता दाखवते आहे. तर वाट्यावरची पण तुम्ही फिनिशिंग बघू शकताय आणि याच्यामध्ये जर आपण मीठ देखील ठेवलं तरी ह्या वाट्यांना काही होणार नाही. आपल्या जनरली जे स्टीलचे डबे आहेत तर स्टील खराब होतं मिठानी, तर तो आपला एक प्लास्टिकचा वेगळा डबा असतो, तर इथे तसं काही नाही आहे. तर हे सगळ्या ज्या वाट्या आहेत त्या छान आणि थोड्याशा अशा बसक्या आहेत, त्याच्यामुळे मला लुक आवडला. आणि याचा जो चमचा आहे तो देखील असा छान पितळेचाच दिलेला आहे. तर मेन म्हणजे डब्याच्या खाली आहेत ना त्यांनी स्टॉपर्स दिलेले आहेत, तर हे रबरी आहेत. तर रबरामुळे काय होईल, हा जो डबा आहे ना तो कुठेही स्लिप होणार नाही, तुम्ही कुठेही ठेवलात तरी. म्हणजे आपण जेव्हा घाईघाईमध्ये सकाळी खूप घाईघाईमध्ये आपण भाज्या बनवतो तेव्हा आपल्याला फोडणी देताना ना डबा आपला खूप इकडे तिकडे हलतो, तर हा त्याच्यामुळे आहे ना याच्यातले जे डब्यातले मसाले आहेत ना ते इकडे तिकडे सांडणार नाही आणि लवकर तो हलणार नाही, स्लिप होणार नाही. तर एकच गोष्ट मला खटकली या डब्यामधली, ती आहे म्हणजे हा जो डबा आहे हा आपला एअरटाईट डबा नाही आहे, एअरटाईट कंटेनर नाही आहे. ही जी लीड आहे ना ती व्यवस्थित बसत नाही.
तर म्हणजे मला तर आवडला होता म्हणून मी घेतला होता, पण जर तुम्ही घ्यायचा विचार करत असाल आणि तुम्हाला जर एअरटाईट हवी असेल तर तुम्ही हा घेऊ शकत नाही. तुम्ही बघू शकता झाकण खूप लूज आहे याला, पण मला हा आवडला होता म्हणून मी हा घेतला. पण जर तुम्हाला लुकवाईज बघायचा असेल एखादा डब्बा मसाल्याचा तर तुम्ही हा नक्की प्रेफर करू शकता, कारण याच्यावरची जी डिझाईन आहे त्याच्यावरती जे वरती पकडायला जो हँडल आहे ना तो देखील त्यांनी इतका छान ठेवलेला आहे. म्हणजे जर तुम्ही आपल्या किचनच्या ओट्यावरती जरी हा डबा ठेवलात ना शो म्हणून तरी पण हा लुक खूप छान देईल. तर हा डबा मी छान धुवून व्यवस्थित आता पुसून घेते आणि सगळे मसाले मी भरून घेते आहे. तर तुम्ही बघू शकता सगळे मसाले ठेवल्यावरती डबा एवढा छान दिसतो आणि आपल्या सगळ्या मसाल्यांनी ना डबे आपले जे मसाल्याचे डबे आहेत ना ते खरंच छान दिसतात. म्हणजे काहीही ठेवा, कोणताही मसाला ठेवा, तिखट ठेवा, जिरे मोहरी ठेवा, तर डब्याला जो लुक आहे ना तो येऊन जातो. आणि जेव्हा पण तुम्ही डब्यांमध्ये मसाले भरताय, रिफिल करताय ना, तेव्हा तुम्ही खाली आपला जो चॉपिंग बोर्ड आहे तो घ्या, कारण त्याच्यामुळे काय होईल, आपले जे मसाले आहेत ना ते सांडणार नाही, तिकडे तिकडे चॉपिंग बोर्डवरतीच राहतील.
तर इथे मी आहे ना मुलांसाठी स्नॅक्स लागतं आपल्याला आणि आरुषला आहे ना हे अशा गोष्टी अधेमध्ये लागतात आणि स्पृहा देखील त्याच्यासोबत खाते. तर म्हटलं तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर करावी. तर इथे मी घेतलेले आहेत मखाना. तर मखानाला आहे ना मी आता थोडंसं तुपामध्ये छान भाजून घेते, पण तसंच भाजण्यापेक्षा त्याच्यामध्ये मी थोडासा चाट मसाला आणि आपलं जे काळं मीठ आहे ते वापरणार आहे. त्याच्यामुळे त्याची जी टेस्ट आहे ना ती खूप छान येऊन जाईल. आणि आपण बाजारातून जे डॉरिटोज किंवा लेज चिप्सचे वगैरे पॅकेट्स घेतो ना त्याच्यापेक्षा मखाना आहे ते हेल्दी ऑप्शन आहे. तर आपण हे मुलांना अधेमध्ये जेव्हा पण त्यांना अशी छोटीशी भूक असते त्या टायमाला आपण त्यांना देऊ शकतो. तर इथे मी तुपामध्ये थोडंसं मीठ आणि नंतर थोडासा चाट मसाला ॲड करून हे मखाने ना छान रोस्ट करून घेतलेले आहेत. कारण मखाना जो आहे ना तो बुद्धीसाठी खूप चांगला आहे. लहान मुलांना मखाना दिला जातो. तर सॅरालॅक देखील मखानांचं बनवलं जातं आणि मी देखील स्पृहाला हे सॅरालॅक देते मखानाचं, ते देखील बनवून ठेवते आणि हे पण दोघंजणं खातात आणि छान असा स्नॅक्स होऊन जातो. तर इथे मी मखाने व्यवस्थित भाजून घेतलेत आणि आपल्याला केव्हा लक्षात येईल की मखाने व्यवस्थित भाजलेले आहेत, तर आपण जो मखाना आहे ना तो फोडून बघायचा, तर तो व्यवस्थित असा क्रिस्पी फोडून गेला, इझिली फोडला गेला तर समजायचं मखाने छान भाजून झालेले आहेत आणि ते खाण्यासाठी रेडी आहेत. तर इथे बघा मी मखाने फोडून पहिले चेक करते आणि त्याच्यानंतरच मी गॅस बंद करणार आहे. तर इथे मखाने माझे छान असे व्यवस्थित भाजून झालेले आहेत. तर तुम्ही बघू शकताय हे व्यवस्थित क्रिस्पी असे निघाले पाहिजेत. तर हे मखाने माझे रेडी झालेले आहेत आणि आता मी ह्याला एअरटाईट कंटेनरमध्ये स्टोअर करून ठेवते. 2-3 दिवस तरी राहतीलच हे नक्कीच. तर I hope तुम्हाला माझी आजची व्हिडिओ आवडली असेल. तर व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Take care and bye.